संदर्भात त्यांचा विजय झाला तर ते ते या आपण काय सांगाल त्या निवडणूक कशा जिंकल्या खर तर पूर्ण महाराष्ट्रभर जे घडलंय ते अतिशय वाईट घडलेलं आहे महाराष्ट्रातल्या जनतेला हे मान्य नाही महाराष्ट्रामध्ये दोनशे पस्तीस जागा कोणी जिंकू शकत नाही हे आतापर्यंत कधीच घडलेलं आहे आणि सीमाताही त्याच्यातच त्याच ईम मशीन मधूनच निवडून आलेले आहे आपण सगळे साक्ष आहात सीमाताई हिरेंवर एवढी नाराजी असताना सीमाताई हिऱ्या आज निवडून आलेल्या नाही ना फक्त व्ही एम मशीन मुळे निवडून आलेल्या अण्णा आपला पराभव झाला या निवडणुकीत तर या जे आपण कारणीभी माणसा कशी करणार आपण निवडणूक का बरं हरलात असं तुम्हाला वाटतं मी तुम्हाला हेच सांगतो मी निवडणूक हरलेलो नाही आपण सगळे साक्ष माझ्याबरोबर लाखो लोक होते लाखो सगळ्या जाती धर्माची माणसं होती आणि ते कोणालाच नको होती अजून दुसरा समोरचा उमेदवार होता गुन्हेगार प्रवृत्तीचा होता त्यामुळे लोकांना पर्याय होता म्हणून मला मी निवडणूक हारलेलो नाही महाराष्ट्रात महायुतीला ऐतिहासिक असं मत मॅन्डेट मिळालं याविषयी आपलं मत काय व्ही मशीन फक्त व्ही एम मशीनमुळे त्यांनी मॅनेज करून ते निवडणुका जिंकलेली आता विरोधी पक्षांनी काय करायला पाहिजे विरोधी पक्षांनी एकत्र यायला पाहिजे त्याच्यामध्ये राहुल गांधी असतील शरद पवार असतील उद्धवजी ठाकरे असतील राज ठाकरे असतील प्रकाशजी आंबेडकर असतील बच्चूजी कडी असतील राजू शेट्टी संभाजीराजे या सगळ्यांनी एकत्र येऊ हो। जे बॅलेट पेपरवर यापुढचं निवडणूक झाली पाहिजे आणि बॅलेट पेपरवरच आजच्या निवडणुका असत्या तर आजचं चित्र असं अजिबात नसतं पण हे नेते एकत्र येतील काय पण शंभर टक्के आलं पाहिजे त्यांनी त्यांनी आता वेगवेगळ्या चुली न मांडता जनतेला न्याय देण्यासाठी एकत्र आलं पाहिजे सत्तेसाठी नव्हे तर जनतेला न्याय देण्यासाठी अन्यथा या देशामध्ये एकाधिकारशील एकच पक्ष संपूर्ण देश चालवी आणि जनतेला न्याय मिळणार नाही आज जी परिस्थिती लाडकी बहीण जे म्हणतात बटेंगे तो कटेंगे असे अनेक मुद्दे मुद्दाम पुढे करून महागाई करतील भाई एक बहिणीला देईल हजार घेतील महागाई वाढून जाईल आजही किती महागाई आहे आणि जनतेमध्ये मध्ये याची लूट होईल समजा हे सगळे नेते एकत्र आले तर काय केलं पाहिजे त्यांची रणनीती कशी एक त्यांनी एकत्र येऊन रस्त्यावर उतरलं पाहिजे जनता एकत्र केली पाहिजे ज्या पद्धतीने अमेरिकेमध्ये मशीन काढलं होतं आणि त्यांनी आता ते रद्द केलंय अशाच पद्धतीने आपल्या भारतामध्ये रद्द केलं पाहिजे ईव्हीएम मशीनवर मतदान घेणं आणि बॅलेट पेपरवर पहिल्यासारख्या निवडणुका झाल्या पाहिजेत अण्णा तुम्ही ईव्हीएम मशीन संदर्भात बोलता <coughs> पण माहितीच्या जागा जास्त येण्याचं कारण फक्त ईव्हीएमच आहे की आणखी काही आहे फक्त ईव्हीएम मशीन फक्त ईव्हीएम स्थानिक स्वराज्य संस्थेत ईव्हीएमच वापरलं पाहिजे का नाही बॅलेट पेपर हो बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या पाहिजे म्हणून विरोधकांनी आता एकत्र आलं पाहिजे भूमिका काय आण काय नाही आपलं आपलं काम करीत राहायचं पुढची काय भूमिका आपलं आपलं जे रेग्युलर काम आहे जनतेमध्ये जाऊन करायचं हो